सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता त्या पडलेल्या मुलाची जखम सगळी क्लीन करत कृष्णा म्हणते की हे बघ, आता जखम तर क्लीन झाली, आता यावरती अशी पट्टी बांधायची, असे म्हणत आता सिंधू ही त्या मुलाच्या गुडघ्यावर आता पट्टी बांधू लागते. त्याच वेळेस सिंधूचे लक्ष मात्र पाठीमागे सुद्धा असते. राघव आणि मधू कधीही येतील हे सांगता येत नाही असा आता सिंधू विचार करते. इकडे आता राघव हा मधू आणि त्या मॅनेजर समोर आलेला असतो. तेव्हा राघव त्यांचे बोलणे ऐकत म्हणतो की काय झालं मधू, आणि यांना तू काय शोधायला लावतेस? तेव्हा आता राघवकडे बघत मधू हसू लागते आणि म्हणते की अरे राघव, तू अजून गेला नाही का, अजून इथेच आहे का? राघव म्हणतो की तेच मी तुला सांगायला आलो की आपल्याला निघावं लागेल, मला ऑफिसला जायचंय आणि त्यासाठी आता उशीर होतोय. तेव्हा आता मधू म्हणते की ओके राघव, चल आता आपण निघूयात. तर राघव म्हणतो की मधू, अजूनही तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस. तेव्हा आता राघव आता मधूकडे बघू लागतो. तर मधू म्हणते की कुठला प्रश्न राघव? राघव म्हणतो की तू यांना काय शोधायचं सांगितलं. तेव्हा आता मधू आणि ते मॅनेजर एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा आता विचार करून आठवून मधू म्हणते की अरे राघव, मी तर यांना विनूचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स शोधायला सांगितले होते. तेव्हा आता राघव म्हणतो की व्हेरी गुड, आणि सापडले का? तर मॅनेजर म्हणतात नाही ना अजून. तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की रिन्यू झाले की लगेच मी तुम्हाला फोन करील. राघव म्हणतो की काही हरकत नाही आणि आता मधू चल आपण दीक्षित सरांना भेटू आणि लगेचच निघू. तेव्हा आता मधू मॅनेजरला म्हणते की सर, दीक्षित सर कुठे आहेत? तेव्हा आता राघव म्हणतो की बाहेर खेळता खेळता एक मुलगा पडला आणि ते तिकडेच आहे, चल मधू. मधू म्हणते की अरे बापरे, खूप लागलंय का? तर राघव म्हणतो की नाही मधू, मला सुद्धा माहिती नाही, चल आपण जाऊन बघू. मधू म्हणते की जास्त सिरियस नाही ना राघव? तर राघव म्हणतो की गेल्यानंतरच समजेल ते, चल. तेव्हा आता मॅनेजरकडे बघत मधू म्हणते की तसंही आता माझं यांच्याकडे काही काम राहिलं नाही आणि चल असे म्हणत आता मॅनेजरकडे रागाने बघत मधू राघवसोबत बाहेर निघून येते. इकडे आता जखमेवरती पट्टी बांधत मधू आता त्या मुलाला म्हणते की अरे आता तर रडणं थांबव झाली, जखमेवरती पट्टी बांधून झाली आणि आता असं रडायचं नसतं. तेवढ्यात आता पाठीमागून राघव हा मधूला घेऊन त्या मुलाकडे येऊ लागतो. इकडे आता जखमेवरती पट्टी बांधून झाल्यानंतर सिंधू उठून उभा राहते आणि तो फर्स्ट एडचा बॉक्स मॅनेजरकडे देते. तेव्हा आता त्या सिंधू रडत असलेल्या मुलाकडे बघते आणि म्हणते की अरे एवढ्या छोट्या जखमेसाठी जर तू रडतोय तर मोठ्यापणी तू काय करणार आहे? मॅनेजर म्हणतात की अगदी बरोबर बोलला तुम्ही आणि हा आमचा शुभम आहे ना, हा अगदी ब्रेव आहे, पण आज त्याला काय झालं काहीच कळत नाही.
कृष्णा म्हणजे सिंधू म्हणते की अरे शुभम, अंकल पण तुझी आता बघ तारीफ करू राहिली आणि तू कशाला रडतोयस? कृष्णा म्हणते की अंकल, मी आता बघा याला कसे जादू दाखवते आणि जादू बघून हा बघा कसा भेरी भेरी हसतोय ते. आणि आता लगेचच सिंधू ही कृत्या शुभमला डोळे बंद करायला सांगते आणि दोन्ही हाताच्या मुठी आता धरून सिंधू गोल गोल फिरवत म्हणते की आबरा का डाबरा, आबरा का डाबरा. आणि लगेचच जादू करून सिंधूने तिच्या हातात दोन चॉकलेट आणलेले असतात आणि ते चॉकलेट बघून शुभमला खूप आनंद होतो आणि शुभम हा हसू लागतो. त्यानंतर आता शुभम ते चॉकलेट घेऊ लागतो, तर सिंधू हात मागे घेत म्हणते की थांब, यामधली एक गोळी झोपेच्या अगोदर आणि एक गोळी झोपल्यानंतर खायची. तेव्हा आता शुभम म्हणतो की ताई, झोपल्यानंतर मी गोळी कशी खाणार? तर हसतच सिंधू म्हणते की ए, याला तर कळलं रे. आणि हसतच आता सिंधू म्हणते की चला आता मी निघते, ओके thank you आणि बाय बाय असे करतात सिंधू जाऊ लागते. तेवढ्यात आता तो शुभम सिंधूचा हात धरत सिंधूला थांबवतो, तर सिंधू शुभमकडे बघते. तर आता हसतच शुभम सिंधूचे आभार मानतो. आणि आता राघव आणि मधू तिकडून येत असतात, तर इकडे सिंधू शुभमला म्हणते की अरे thank you विंक्यू काय. आणि आता सिंधू ही शुभमकडे बघत हसू लागते. तेवढ्यात आता सिंधूचे लक्ष पाठीमागून येत असलेल्या राघव आणि मधूकडे जाते. त्या दोघांना बघत पटकन आता सिंधू तेथून बाजूला जाते. इकडे आता राघव आणि मधू त्या मुलाशेजारी येतात आणि राघव त्या शुभमला म्हणतो की का रे, बरं आहे का आता? तर तो शुभम म्हणतो हो हो, आता बरं आहे. इकडे आता राघव त्याला त्याचे नाव विचारतो, तर तो म्हणतो की माझं नाव शुभम आहे. राघव म्हणतो की तुला जास्त लागलं नाही ना? तर शुभम म्हणतो नाही. तेवढ्यात आता आड बाजूला लपलेली सिंधू त्यांच्याकडे बघत असते, तर मधू आता इकडे तिकडे बघत असते. इकडे आता सिंधू ही गणपती बाप्पाचे आभार मानत म्हणते की thank you Raghav आणि मधूने मला बघितलं नाही. तू राघवला म्हणते की राघव, मी जरा त्या मॅनेजरला सांगून येते की यांच्याकडे जरा पर्सनली लक्ष द्या. राघव म्हणतो हो. तर मधू आता पुन्हा त्या मॅनेजरकडे जाऊ लागते. इकडे आता राघव म्हणतो की बघू कुठे लागलंय. आणि राघव आता ती पट्टी बांधलेला शुभमचा गुडघा बघतो, तेव्हा आता तो ती पट्टी बघून लगेचच राघव विचारात पडतो. इकडे आता राघवच्या डोळ्यासमोर जेव्हा आपण बेडरूममध्ये बसलेलो होतो तेव्हा रडत रडत सावी तिथे येते आणि म्हणते की बाबा, हे बघा मी पडले, मला लागलंय. तेव्हा आता राघव म्हणतो की सावी, कशी पडली तू आणि कुठे लागलं? तेव्हा आता सावी म्हणते की मी सायकल खेळत होते, सायकल खेळता खेळता माझा तोल गेला आणि मी पडली असे म्हणत सावी तिचा हात आता राघवला दाखवते. आणि आता राघव त्या पट्टीकडे बघत सावीला विचारतो की मला एक सांग ना, ही पट्टी कुणी केली, आईने केली का? तर सावी म्हणते हो आणि बाबा खूप दुखतंय. तेव्हा आता राघव सावीला समजावत म्हणतो की आमची सावी ब्रेव आहे आणि तिला मोठेपणी काय बनायचं? तर सावी म्हणते पोलीस. तेव्हा आता राघव म्हणतो की मग पोलीस रडतात का? तर सावी म्हणते नाही. तेवढ्यात सिंधू तिथे येत म्हणते की आणि आमची सावी तर अजिबात रडत नाही आणि आमची सावी खरंच ब्रेव आहे, सांग बरं बाबांना. राघव म्हणतो की आणि एवढं छान बँडेज कुणी करणार आहे का? तर सावी म्हणते नाही, कारण माझी आई बेस्ट डॉक्टर आहे असे म्हणत सावी सिंधूला मिठी मारते.
तेव्हा आता राघवने सिंधूला सांगितलेले असते की सिंधू, तू अगदी व्यवस्थित बँडेज बांधते, सगळ्या पट्ट्या व्यवस्थित अगदी सरळ आल्यात. हसतच खुश होऊन सिंधू म्हणते की खरं सांगू का, आमच्याकडे डॉक्टर जयंत म्हणून होते, त्यांनी मला हे शिकवलंय. तेव्हा आता राघव म्हणतो की मला शिकवशील का? तर आता सावीकडे बघत सिंधू लाडाने म्हणते की नाही, मला वाटतं राघव तुम्हाला नाही जमणार, बरोबर ना सावी? तर सावी म्हणते हो. सिंधू म्हणते की जाऊ द्या, तुम्ही नका या भानगडीत पडू. तर राघव म्हणतो सिरियसली तुला खरंच असं वाटतंय का मला बँडेज बांधता येणार नाही? तेव्हा आता राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू रत्नपारखी तुम्ही कदाचित विसरला असताल, राघव रत्नपारखी आजपर्यंत कुठलेही चॅलेंज हरलेला नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की अच्छा राघव रत्नपारखी आजपर्यंत किती चॅलेंज हरले ना ते फक्त या डॉक्टर सिंधूला माहिती, बरोबर ना सावी? तर सावी ही सिंधूला टाळी देते. तेव्हा आता हसतच राघव म्हणतो की आणखी एक गोष्ट, IPS Raghav रत्नपारखींना फक्त तूच एक चांगली जवळून ओळखतेस. आणि आता ते सगळे आठवून राघव हा थोडासा त्या मुलापासून बाजूला जातो आणि विचार करतो की माझी सिंधू आणि माझी सावी मला कधी भेटतील आणि त्या जिथे कुठे आहेत त्यांना सुखरूप ठेव, असा आता राघव बाप्पाकडे मागणी मागतो. इकडे आता सिंधू त्या मॅनेजरच्या ऑफिसमध्ये बसलेली असते. इकडे आता सिंधू विचार करते की या अनाथ आश्रमात मुलांना किती लोक मदत करतात माहीत नाही, पण या मधुला माझा संशय आलाय, तेव्हा बाप्पा प्लीज मला मदत कर. सिंधू म्हणते की मधुचा संशय विश्वासात बदलण्या अगोदरच मला इथून माहिती काढून जावा लागेल. इकडे आता तेवढ्यात असा विचार करत असताना मॅनेजर आता दीक्षित पाण्याचा ग्लास घेऊन तिथे येतात आणि सिंधूला प्यायला पाणी देतात. तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की पण तुम्ही इथे कशा? तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे आपण एका इम्पॉर्टंट कामासाठी येथून जात होतो, त्याच वेळेस आपण बच्चे कंपनीचा आवाज ऐकला आणि मग आपण इकडे येताच त्या मुलाला लागल्याचे आपल्याला कळाले. कृष्णा म्हणते की आणि लगेच आपण तिथे आलो, देवाने बघा ना अगदी मोक्याच्या वेळी आपल्याला तिथे आणून ठेवले आणि आपण त्या मुलाला बँडेज बांधली. सिंधू म्हणते की मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात आणि त्या शुभमला लागलं तेव्हा आपल्याला वाईट वाटलं आणि आपण लगेचच मलमपट्टी केली. तेव्हा मॅनेजर सिंधूचे आभार मानतात आणि म्हणतात की तुमच्यामुळे आता सगळं विघ्न टळलं. सिंधू म्हणते की अहो सर thank you कशाला बोलता, उलट आपण इथे आलो तर आपल्यालाच बरं वाटलं. इकडे आता सिंधू म्हणते की आपल्याला या मुलांबद्दल, आपल्याला या आश्रमांबद्दल जेवढी माहिती आहे ती मिळेल का? तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की तुम्ही निसंकोचपणे विचारा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. मॅनेजर म्हणतात देईल मी. तर सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आपल्याला काय वाटतं हे दत्तक घेणाऱ्या मुलाबद्दल आता लोक पॉझिटिव्हली विचार करायला लागलेत. तेव्हा आता सिंधू म्हणते की या मुलांना त्यांच्या हक्काचं आणि सगळ्या गोष्टी अशा कधी मिळतील? तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की हे सगळं जाऊ द्या, पण या मुलांना हक्काचं घर तर सोडा, पण प्रेमाची माणसं कधी मिळतील हे जास्त महत्त्वाचं आहे. तर सिंधू म्हणते अगदी बरोबर बोललात तुम्ही. तेव्हा आता कृष्णा म्हणते की पण कुणाला दत्तक घ्यायचं म्हणजे या लाईफमध्ये सॉलिड किचकिच असते.
हा फॉर्म भरा, ते डॉक्युमेंट्स कंप्लीट करा, हे टेस्ट करा, ते टेस्ट करा, ह्या सगळ्या आता प्रोसिजर्स कराव्या लागतात असे म्हणत आता सिंधू ही त्या मॅनेजरसोबत बोलत असते. आणि ह्या अशा गोष्टी जर घडत गेल्या तर या बाकीच्या मुलांना त्यांच्या हक्काचं घर, त्यांच्या हक्काची माणसं आणि त्यांच्या हक्काचं प्रेम कधी मिळणार? तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की अगदी बरोबर बोललात तुम्ही. त्यानंतर आता बोलत गप्पा मारत असताना सिंधू म्हणते की आता मी तुम्हाला फायनल प्रश्न विचारते. एखाद्या वेळेस जर अपघात झाला त्यामध्ये बराच वेळा लहान लहान मुलं वाचतात आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं जातं आणि बऱ्याच वेळा मग हॉस्पिटलमध्ये उपचार करून त्या मुलांना अनाथ आश्रमात पाठवतात. असं काही तुमच्या आश्रमासोबत झालंय का, असा प्रश्न आता सिंधू ही त्या मॅनेजरला कळते. आणि मग ती इथे आलेली मुले इथेच राहतात का आणि या आश्रमातच वाढतात का? तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की अगदी चांगला प्रश्न विचारला तुम्ही. तर आता दीक्षित मॅनेजर म्हणतात की अशा मुलांना शारीरिक अपंगत्वसुद्धा येतं, कारण वेगवेगळ्या वातावरणाचा त्यांना सामना करावा लागतो आणि त्यासाठी मग असे अपंगत्व आलेल्या मुलांवर आम्ही पुन्हा उपचार करतो. तेव्हा आता मॅनेजर म्हणतात की आम्ही त्यांना शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचे उपचार देतो आणि त्यासाठी आमच्याकडे काउन्सिलिंग डॉक्टरसुद्धा आहेत. सिंधू म्हणते की आणि मग त्या मुलांची जास्त टेक केअर करावी लागत असेल ना? तर दीक्षित मॅनेजर म्हणतात की हो मॅडम, अगदी बरोबर बोललात तुम्ही. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुमच्या या आश्रमामध्ये असे कुठे वाचलेली तानी बाळं आली होती का? तेव्हा आता दीक्षित मॅनेजर विचार करतात आणि आठवून सांगतात की हो, काही वर्षापूर्वी 2 तानी मुलं आमच्या आश्रमात आली होती. तेव्हा आता सिंधू म्हणते की कधी आली होती आठवतंय का? तेव्हा आता सिंधू परत म्हणते की नाही, मी तुम्हाला तशी जबरदस्ती नाही करत, पण काही आठवत असेल तर सांगा. तेव्हा मॅनेजर म्हणतात 8-9 वर्ष झाले असतील. मॅनेजर म्हणतात की एक्झॅक्ट तारीख मला आठवत नाही, पण त्यावेळेस गणपतीचे दिवस होते. मॅनेजर म्हणतात की अगदी वर्षाच्या आतीलच 2 मुलं होती. कृष्णा म्हणते की मुलं होती का? तर मॅनेजर म्हणतात की हो. तर आता ते मॅनेजर म्हणतात की जेव्हा ते मुलं आमच्या आश्रमात आली तेव्हा ते वर्षाच्या आतमधीलच होती आणि मग त्या मुलांची नावे आम्हीच ठेवली आणि बाप्पांच्या नावावरून त्यांची नावे माझ्या बायकोनेच सुचवलं होतं आणि म्हणून मला ती घटना अजूनही लक्षात असल्याचे दीक्षित मॅनेजर आता सिंधूला सांगतात. मॅनेजर म्हणतात की त्यामुळे मला ती घटना अजूनही पक्की आठवते आणि 1 मिनिट तुम्ही थांबा असे म्हणत आता मॅनेजर हे त्यांचे कपाट उघडतात आणि कपाटामधील एक फाईल आणि एक नोटबुक आता मॅनेजरने घेतलेली असते आणि ती फाईल आणि नोटबुक घेऊन मॅनेजर पुन्हा खुर्चीवर येऊन बसतात आणि ती फाईल आणि नोटबुक बारकाईने चाळू लागतात. सिंधू आता त्या मॅनेजरकडे फक्त बघतच असते आणि आता पटकन हा आता सिंधू इकडे तिकडे बघत असताना सिंधूचे लक्ष खिडकीकडे जाते आणि खिडकीतून मधू ही आता त्यांच्याकडे येत असल्याचे आता सिंधूला दिसते.
तेव्हा आता सिंधू मधूकडे बघत विचार करते की ही तर अजून इथेच आहे, तेव्हा लवकरात लवकर आता मला इथून जायला हवं. इकडे आता मॅनेजर ती फाईल बघत असतात आणि तेवढ्यात आता मॅनेजर फाईल बघत असताना सिंधू ही बाजूला लपते. तेथून बाजूला जाताच मधू तिथे आता दीक्षित मॅनेजरला नमस्कार करते. तेव्हा आता मधूला बघून मॅनेजर नमस्कार घालत मधूला बसावयास सांगतात. तेव्हा आता मधू मॅनेजरला म्हणते की आपले सिप्पी मॅनेजर आहेत ना, मी त्यांच्याकडे सहजच आले होते, पण त्यांनी मला सांगितले की आपल्याकडे कुणी बाई आल्या होत्या म्हणे विचारपूस करायला. मधू म्हणते की त्या मुलांबद्दल विचारत होत्या, आश्रमाबद्दल माहिती काढत होत्या, त्या कोण होत्या? तेव्हा आता लगेचच ते दीक्षित मॅनेजर म्हणतात की अहो ते पत्रकार होते आणि ते पत्रकारीसाठी त्या मुलांची माहिती काढत होत्या. तर आता ते मॅनेजर म्हणतात की हो, पत्रकार होती ती आणि स्वभावाने सुद्धा खूप चांगली होती आणि सुंदरही होती. तेव्हा आता मधू विचारात पडते आणि आता लगेचच मधू विचार करते की याचा अर्थ मगाशी जी बाई भेटायला आली होती ती पत्रकार आहे. ताबडतोब मधू आता त्या सिप्पी मॅनेजरकडे येते. तेवढ्यात मधूला बघताच मॅनेजर घाबरतो आणि म्हणतो की मॅडम, ती बाई कोण होती ना, तुमचं काम मी लवकरच आता करेल आणि त्या बाईला शोधून काढील. तेव्हा मधू म्हणते की आता त्याची काही गरज नाही. तेव्हा आता लगेचच घाबरत मॅनेजर म्हणतात की अहो, मी घरामध्ये माझ्या मुलासोबत एकटाच राहतो आणि या नोकरीशिवाय मला पर्याय नाही हो. तेव्हा आता मधू मॅनेजरला म्हणतात की तुम्ही जरा शांत व्हा आणि मला बोलू द्या, ती बाई कोण होती ना हे मला कळालंय. तर मॅनेजर म्हणतात की कोण होती ती? तर मधू म्हणते की ती पत्रकार होती आणि तिला मुलांबद्दल आश्रमाच्या आर्टिकल लिहायचं होतं आणि म्हणून ती इथे आली होती. मधू म्हणते की तेव्हा एवढं रिलॅक्स राहण्याची गरज नाही आहे आणि आपल्याला आपल्या आश्रमात कोण आलंय, कुणाची माहिती काढायला आलं याबद्दल माहिती असायला हवी. तेव्हा असे कुणी आले तर प्लीज त्यांचं नाव, नंबर, पत्ता लिहून घ्या. तेव्हा आता मधू म्हणते की आणि हो, आश्रमात CCTV कॅमेरे बसून घ्या, त्यासाठी जो काही खर्च लागेल तो मी देईल. तर मॅनेजर हसतच खुश होतात आणि मान हलवतात. इकडे आता सिंधू ही आड बाजूला तिथेच पायरीवर बसून गोदा मावशीला कॉल करते आणि म्हणते की मावशी, बाप्पानी आपलं ऐकलं. तर मावशी म्हणते काय? तेव्हा आता हसतच गोदा मावशी म्हणते की कुठं आहे आपला अंकुर, कळलं का? तेव्हा आता सिंधू म्हणते की शकुंतला जी सांगत होत्या तेच बरोबर आहे, आपला अंकुर जिवंत आहे आणि आत्ताच मला ट्रस्टीने सांगितलं. सिंधू म्हणते की 16 ऑगस्टला दोन मुले इथे आली होती आणि त्यातलाच एक आपला अंकुर आहे. आणि आता लगेचच खुश होऊन गोदा मावशी आई एकविरा देवीचे आभार मानते. तेव्हा फोन ठेवत आता सिंधू म्हणते की मावशी, मी तुला नंतर कॉल करते. तर मावशी म्हणते बरं बरं. आणि आता इकडे लगेचच आठवतं की आपल्याला आपला अंकुर त्या फाईलमधून कसा समोर आला तो. तर आता सिंधू ज्या वेळेस त्या दीक्षित मॅनेजर समोर बसलेली असते आणि दीक्षित मॅनेजर फाईल बघत असतात, तेव्हा मधू इकडे येत असल्याचे सिंधूला कळताच त्याचबरोबर तिथे आता आश्रमात काम करणारा माणूस आलेला असतो आणि तो कर्मचारी आता दीक्षित मॅनेजरला चहा देतो. तेव्हा आता दीक्षित मॅनेजर त्या माणसाला काम सांगून त्या माणसासोबत बोलू लागतात. तर त्याच वेळेस ती वेळ साधून सिंधू ती फाईल आपल्या हातात घेते आणि आपला मोबाईल काढून त्या दिवशी कोणती मुलं आली होती याची सर्व फोटो तिच्या मोबाईलमध्ये काढते. आणि आता दीक्षित मॅनेजरचे लक्षही नसते. सगळे फोटो काढून झाल्यावर गुपचूप आता दीक्षित मॅनेजर समोर सिंधू ती फाईल ठेवते. आणि आता पटकन सिंधू ही दीक्षित मॅनेजरला म्हणते की अरे मॅनेजर, आपण विसरलोच, आपण एका ठिकाणी आपल्याला रिपोर्टिंगला जायचं होतं, तिथला आपल्याला फोन यायला लागला आहे. सिंधू म्हणते की आपण आता निघू का, आपल्याला थोडासा अर्जंट आहे. हसतच दीक्षित मॅनेजर म्हणतात की बरं बरं, या तुम्ही आता. आणि हात जोडत आता सिंधू दीक्षित मॅनेजरचे आभार मानते आणि म्हणते की खरंच खूप चांगली माहिती दिली तुम्ही. आणि सिंधू तिची पिशवी घेऊन तेथून बाहेर जाते. हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि सिंधूला खूप वाईट वाटत असतं. आणि आता सिंधू त्या पायरीवर बसून ती फाईल बघू लागते. त्यामध्ये आता 16 ऑगस्टला जे मुलं तिथे भरती झाली होती त्यांचे सगळे फॉर्म आता त्यांनी लिहून घेतलेले असतात आणि त्या फॉर्मवरती ज्यांना ती मुलं दत्तक दिलेली असते त्यांचेसुद्धा नाव पत्ता सगळं असतो. आणि त्याचमध्ये आता राघवने आता ज्या मुलाला दत्तक घेतलेलं असतं तोच आपला अंकुर असल्याचे सिंधूच्या त्या फॉर्म बघून लक्षात आलेले असते आणि त्यावर विनायक असं नाव असतं. तेव्हा विनायक हाच आपला अंकुर असल्याचे सत्य आता सिंधूसमोर आलेले असते आणि राघवने विनायकला दत्तक घेतले हे कळताच आता हसतच सिंधू आता गोदा मावशीला कॉल करते आणि म्हणते की आपला अंकुर कोण आहे हे समजलं मावशी. तेव्हा आता हसतच गोदा मावशी म्हणते की कोण, तर हसतच सिंधू म्हणते की आपला विनायकच आपला अंकुर आहे. ते ऐकून आता गोदा मावशीला खूप धक्का बसलेला असतो. इकडे आता मधू आणि राघव घरी येतात. तर आता सिंधू ही घरी नसते. तेव्हा राघव म्हणतो की कृष्णा माझ्याशी खोटं बोलू शकते हे मला वाटलंच नव्हतं आणि मी विश्वासच ठेवला नव्हता. इकडे आता सिंधू ही विनायककडे येते आणि विनायकच्या आता मानेवरती जन्मखूण असल्याचे आता झोपेत असलेल्या विनायकला सिंधू बघू लागते. आणि आता विनायकच्या हाताच्या वर ती जन्मखून बघताच आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि विनायक हाच आपला अंकुर असल्याचे आता सिंधूला खात्री झालेली असते आणि आता विश्वास बसलेला असतो. तर आता विनायक हाच आपला अंकुर असल्याचे सत्य सिंधूसमोर येऊन सिंधू ते आता राघवला कशी सांगणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.